प्रभाग क्रमांक 15मध्ये आपले तीन उमेदवार आहेत आणि नगराध्यक्ष पदाचे एक उमेदवार. आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत राजेंद्र सिंह यादव मेहरबान, यांचं चिन्ह आहे नारळ. आपल्याला चिन्ह नारळासमोरचं बटन दाबायचं आहे असं, त्यावेळेला आपलं एक मतदान पूर्ण होणार आहे. त्याच्यानंतर आपल्या प्रभागातील तीन उमेदवार आहेत, त्यामध्ये एक नंबरला आहे जगताप योगिता देवानंद, त्यांचं चिन्ह आहे छत्री. छत्रीच्या चिन्हासमोरचं बटन आपल्याला दाबायचं असं, त्यावेळेला आपलं दुसरं मतदान पूर्ण होणार आहे. त्याच्यानंतर आहे आंबेगिरी अख्तर हुसेन दस्तगीर आणि चिन्ह आहे छत्री. बरोबर छत्रीच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपलं तिसरं मतदान पूर्ण होणार आहे. त्याच्यानंतर आहे चौथं मतदान खराडे सुप्रिया तुषार, चिन्ह आहे छत्री. छत्रीच्या बटनासमोरचं बटन दाबून हे आपलं पूर्ण चार मतदान आपलं पूर्ण होणार आहे. सर्वांनी चार चार मतं करायची आहे.
नमस्कार, जय शिवराय, अस्सलाम वालेकुम, जय भीम. आज आम्ही प्रभाग क्रमांक 15मध्ये मी अख्तर आंबेकरी, सुप्रियाताई खराडे आणि योगिता जगताप आम्ही मिळून घरोघरी या आम्हाला चिन्ह मिळालेलं आहे. लोकशाही आघाडी यांना छत्री चिन्ह मिळालेलं आहे आणि यशवंत विकास आघाडी यांना नारळ चिन्ह मिळालेलं आहे. तर आम्ही घरोघरी जाऊन आमचं चिन्ह छत्रीवर मतदान करा असं लोकांना विनंती करत आहोत. आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासाठी फक्त आणि फक्त नारळ या चिन्हाच्या पुढचं बटन दाबून भरपूर मतांनी राजेंद्र सिंह यादव यांना निवडून आणा. आणि या शहरासाठी जी आत्ता काळाची गरज आहे, आदरणीय बाळासाहेब पाटील यांचे आणि राजेंद्र सिंह यादव यांचे दोघा संमतीनं, म्हणजे कराड लोकशाही आघाडी आणि यशवंत विकास आघाडीचे सत्ता येण्यासाठी, लोकांची सेवा करण्यासाठी, या गावाचं गावपण टिकवण्यासाठी प्रचंड मतांनी राजेंद्र सिंह यादव यांच्या नारळ चिन्हावर, लोकशाहीच्या छत्री या चिन्हावर आणि यशवंत विकास आघाडीच्या नारळ या चिन्हावर प्रचंड मतांनी आम्हाला निवडून देऊन तुम्ही आम्हाला सगळ्या कराडकरांनी उपकृत करावं, जेणेकरून या कराडचा विकास आणि शांततामय सहजीवनासाठी ज्या आदरणीय PD Patil साहेबांनी या कराडला एक संस्कृती घालून दिलेली आहे, या कराडचं संस्कृतीचा वारसा राखण्यासाठी आपण कराडवासियांनी आणि प्रभाग क्रमांक 15मधील सर्व मतदार बंधू भगिनींनी आम्हास प्रचंड मतांनी विजयी करावं, हीच नम्रतेची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
नमस्कार, मी सुप्रिया तुषार खराडे, प्रभाग क्रमांक 15मधून लोकशाही आघाडी आणि यशवंत विकास आघाडी या दोन्हींची उमेदवार.
आम्ही या प्रभागामध्ये आता आज आमचा पाचवा दिवस आहे, जी प्रचार घरोघरी करत आहे. त्या लोकांचा प्रतिसादही खूप छान आहे आणि काल आम्हाला चिन्ह मिळालं आणि आज आम्ही सकाळपासून ह्या चिन्हसुद्धा सर्वांना दाखवत आहोत. आणि नगराध्यक्ष पदासाठी नारळ आणि उमेदवारांसाठी तीन उमेदवारांसाठी तीन छत्री असं चिन्ह प्रत्येक घरोघरी पोहोचवण्यात आम्ही यशस्वी झालो आहोत. आणि या यशाचं फळ म्हणून सर्व मतदार बंधूंना माझी एकच विनंती आहे की त्याचं फळ म्हणून आम्हाला तुम्ही मत देऊन विजयी करा. धन्यवाद.